चौधरीपाडा, श्याम भगत सापणे. ही प्रेक्षणीय कुस्ती आहे 1000 रुपयाची. रवींद्र जगन्नाथ तडवी कोंडवे कोंडले यांच्याकडून. चला, साई चौधरी चौधरीपाडा, श्याम भगत सापणे, मैदानावर या.
जरा उड्या मार, उड्या मार जरा.
सन्माननीय माधवजी साहेब यांचा स्वागत सत्कार सन्मान. मी जतीन पाटील आपणास विनंती करतो, त्यांचा स्वागत सत्कार सन्मान करायचा आहे. सन्माननीय माधवजी चौधरी साहेब, आपण आमच्या गावचे जावई आहात आणि पुरुष विभागातील एक महत्वाचे सामाजिक कार्यकर्ते म्हणून आपण काम करत असतात. आपल्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील योगदान खूप मोठं आहे. मी जतीन पाटील आपणास विनंती करतो, सन्माननीय चौधरी साहेबांचा या ठिकाणी स्वागत सन्मान सत्कार करायचा आहे.
विराज पाटील पिंपळघर, जशू भोईर नांदिवणे.
दरम्यान या ठिकाणी आवर्जून उपस्थित असणारे आणि आमच्या गावावर नितांत प्रेम करणारे सन्माननीय माजी विस्तार अधिकारी सूर्यकांतजी ठाकरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी विनंती करतो, सन्माननीय सूर्यकांतजी ठाकरे साहेब, शिक्षण विभागातील विस्तार अधिकारी म्हणून आपण नुकताच सेवानिवृत्त झालेला आहात. मी विनंती करतो, आपण विचार या क्रीडा मंचावर यायचं आहे सूर्यकांत सर. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित आमचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, आमच्या परिसरातील आमचे मार्गदर्शक सन्माननीय बाबूजी वलटे या ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, भाजपाच्या या ठिकाणी वाडा तालुक्यामध्ये भाजपाची मुहूर्तमेढ ज्यांनी रोवली, खऱ्या अर्थानं अगदी आपलं तारुण्य सवरासाहेबांच्या सोबत या भाजपाच्या वाटचालीसाठी, भाजपाच्या वाढीसाठी घालवलं. आपलं योगदान राजकीय सामाजिक क्षेत्रात खूप मोठं आहे. मी सूर्यकांत ठाकरे सर आपणास विनंती करतो, आपण स्थानापन्न व्हायचं आहे.
दरम्यान मी डॉक्टर गिरीश चौधरी यांना विनंती करतो, आपण या सोहळ्याला आणि आम्हा सर्व तरुणांना मार्गदर्शन करायचंय.
सह्याद्रीच्या छाताडात आजही ज्याचा नाद घुमतो, आमच्या रक्तात वाहतो, आमच्या हृदयात राहतो, असा आपला मातीतला राजा शिवछत्रपती महाराजांना मानाचा मुजरा करतो. आज चिखलेकरांनी जे भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल त्यांना सुद्धा मानाचा मुजरा करतो. पुरस्कार भरपूर मिळत असतात, पण ज्यावेळेस आपल्या जवळची, आपल्या हृदयातली, आपल्या प्रेम करणारी लोक आपला सत्कार करतात, त्या सत्काराचं महत्व काहीतरी वेगळंच असतं. हे पुरस्कार मनात राहत असतात. आज माझ्या कार्याची दखल घेऊन तुम्ही इथे मला बोलवलं, माझा आदर सत्कार केलात, त्याबद्दल सर्व आयोजकांचं, सर्व चिखलेकरांचं मी मनापासून धन्यवाद मानतो. आज आपण बघतोय इथे कुस्त्यांचे जंगी सामने चालू आहेत. आपली मुलं सध्या मोबाईल आणि टीव्हीकडे वळतायत, त्यांना मैदानी खेळ काय ते माहीत नाहीत. आपण कुस्त्या बघितल्या, कबड्डी बघितली, धावपटू बघितले, आपण बॉडी बिल्डर बघितले, पण आज आपण फक्त मुलांना मोबाईलवर खेळताना बघतोय, टीव्ही बघताना बघतोय आणि त्यामुळे त्यांची शारीरिक क्षमता कमी होत चाललेली आहे. मानसिक क्षमता तर त्यांची डल व्हायलाच लागली, कारण ते सतत गेम खेळत असतात आणि त्यामुळे मानसिक क्षमता सुद्धा त्यांची कमजोर होत चाललेली आहे. तर आपल्या तरुण पिढीला किंवा येणाऱ्या पिढीला जर वाचवायचं असेल तर मैदानी खेळांमध्ये त्यांना उतरवण्याची खूप गरज आहे. आज जर तुम्ही बघितलं तर हाही फक्त खेळच नाही, तर ही रोजगार निर्मितीचं साधन सुद्धा आहे. तुम्ही या माध्यमातून नोकऱ्या मिळवू शकतात, मग ते सैन्यात असू देत, पोलिसात असू देत किंवा प्रशासकीय सेवेत असू देत, पण तुमचा फोकस असणं खूप गरजेचं आहे. आणि याचंच भान ठेवत आज चिखलेकरांनी इथे दरवर्षी सालाबादप्रमाणे मी इथे येत असतो आणि दरवर्षी इथे हे आयोजन अतिशय सुंदर चांगल्या प्रकारचं होत असतं, कुठलाही वाद होत नसतो आणि खूप मजा येत असते. आज इथे पुन्हा एकदा येण्याचा योग लाभला. माझे परममित्र शशिकांतजी पाटील, माझे सर्व बंधू इथे उपस्थित होते आणि त्याचबरोबर सर्व सत्कार मूर्ती इथे उपस्थित आहेत, ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व नागरिक इथे उपस्थित आहेत. माझे परममित्र स्वप्नीलजी पाटील या पूर्ण वाडी तालुक्यातले एक उत्तम व्याख्यानकार, एक उत्तम वक्ता आणि त्यांच्या तोंडून आज माझ्याबद्दल मला थोडं चांगलं ऐकायला मिळालं, त्यामुळे नक्कीच हा पुरस्कार माझ्या आठवणीत राहील आणि तुम्ही केव्हाही आवाज द्या, नक्कीच मी तुमच्या सेवेत असेल. हा जन्म जो झालेला आहे, हा जन्म जो झालेला आहे हा माणसाची सेवा करण्यात गेलेलाच चांगला, नाहीतर माणूस जन्माला येतो आणि मरून जातो, पण मेल्यानंतर आपल्याला कोणीतरी आठवलं पाहिजे, ह्यासाठी काम करणं गरजेचं आहे. म्हणून माणुसकी सुद्धा जगवा आणि समाजसेवा करत राहा, लोकांची सेवा करत राहा, हेच तुम्हाला मी सांगेन. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनापासून आभार मानेन आणि अशाच प्रकारचं प्रेम आणि आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या, ही मी तुमच्याकडून अपेक्षा करेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
धन्यवाद डॉक्टर साहेब. खरं म्हणजे ही प्रेरणा आपल्यापासूनच आम्ही घेतोय. मनपूर्वक धन्यवाद.
मनपूर्वक धन्यवाद. तदनंतर मी डॉक्टर वैभवजी ठाकरे सर यांना मी विनंती करतो, आपण आम्हाला मार्गदर्शन करायचे. सन्माननीय डॉक्टर वैभव ठाकरे.
व्यासपीठावर उपस्थित
क्या बात है! दरम्यान या स्पर्धेसाठी आम्हाला सहकार्य करणारे आणि आमच्या गावावर नितांत प्रेम असणारे, नव्हे या संपूर्ण परिसरामध्ये
पराभूत मल्ल, तुम्ही पण इकडे यायचं आहे, आपलं बक्षीस घेऊन जायचंय. मगाशच्या कुस्तीमधला पराभूत मल्ल.
या आमच्या संपूर्ण आबिटघर परिसरामध्ये, चिखले परिसरामध्ये विविध सामाजिक, क्रीडा, वैद्यक क्षेत्रातील विविध उपक्रमांमध्ये सातत्यानं सहभाग घेणारे आणि आम्हाला मार्गदर्शन करणारे, आमच्या तरुणांच्या पाठीवर कौतुकाची थाप देणारे आदरणीय डॉक्टर भाई भागोजी वलटे यांच्याकडून आम्हाला रोख रक्कम 10,000 रुपये प्राप्त झाले आहेत. सन्माननीय डॉक्टर भाई भागोजी वलटे, मी मनपूर्वक मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो डॉक्टर भाई वलटे. त्याचबरोबर आम्हाला या ठिकाणी मदत करणारे सन्माननीय अमोल लक्ष्मण गोरे कुईलू यांच्याकडनंही आम्हाला रोख रक्कम 2000 रुपये प्राप्त झालेले आहेत. अमोल गोरे.
रवींद्र दळवी कोंडले यांच्याकडून 100 रुपये.
मनपूर्वक धन्यवाद. सॉरी, 2100 रुपये. एक युवा सामाजिक कार्यकर्ते, युवा उद्योजक.
नांदिकणे, वसंत गोविंद मोखाडा.
युवा उद्योजक म्हणून आपण सध्या या ठिकाणी आमच्या परिसरामध्ये, आपल्या पूर्ण तालुक्यामध्ये कार्यरत आहात. मनपूर्वक धन्यवाद, सुस्वागतम, स्वागत अमोल गोरे. दरम्यान या सोहळ्यासाठी महिला कुस्तीमल्ल म्हणून त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आणि इतर महिला कुस्तीमल्ल या ठिकाणी उपस्थित नाहीत आणि त्यामुळे या कुस्तीमल्लांचा सन्मान करणं ही आपली संस्कृती आहे, कारण ते इतक्या दुरून या ठिकाणी आलेले आहेत. त्या प्रणाली भंडारी, सिद्धी थळे आणि रिद्धी थळे या तिन्ही मल्लांनी क्रीडा मंचावर यायचं आहे. मी आमच्या भक्तीताई